नमस्कार. हिवाळ्यामध्ये तुमचंही वजन जर वाढत असेल तर त्याच्या मागची कारणं काय आहे आणि आपण त्याच्यावर कशा पद्धतीने मात करू शकतोय, म्हणजे आपण आपलं वजन मेंटेन कसं ठेवू शकतोय, यावरचं आजचं सेशन आहे. सर्वप्रथम तर हिवाळ्यामध्ये थंडी ही अतिप्रमाणात असते, त्यामुळे आपण खूप वेळेस जास्त करून ब्लँकेट घेऊन अंग टाकून ठेवायचं आहे, टीव्हीच बघत राहायचं आहे, मोबाईल बघत राहायचं आहे, ब्लँकेटमधून निघायची इच्छा नाही होते, ह्या गोष्टी जास्त होत असतात, त्यामुळे पण आपलं वजन वाढलेलं असते. दुसरी गोष्ट की आपल्याला तहान लागत नाही, त्याच्यामुळे आपण पाणी कमी पितो. पाणी कमी पिल्यामुळे आपल्याला काहीतरी क्रेविंग होते, आपल्या शरीराला खरं तर भूक लागलेली असते, बट आपल्याला असं वाटते की आपल्याला नाही, आपल्या शरीराला तहान लागलेली असते, पाण्याची गरज असते आणि आपल्याला असं वाटते आपल्याला भूक लागली, मग आपण काही ना काही खात असतो. म्हणून थंडीमध्ये नेहमी पाणी पिण्याकडे सर्वाधिक लक्ष द्या. पाण्याचा साठा मुबलक ठेवा, जेणेकरून तुम्हाला कळेल की हा तुमच्या शरीरामध्ये पाण्याचीच कमतरता आहे. म्हणजे तुम्ही जर तुमच्या क्रेव्हिंगवर कंट्रोल ठेवलं तर तुमचं वजन नियंत्रित राहते. तिसरी महत्त्वाची गोष्ट की हिवाळ्यामध्ये उष्ण पदार्थ खाण्याचा प्रयत्न नक्की करत चला. जसं की तीळ आहे, तीळ खाल्ल्यामुळे शरीरामध्ये ऊब निर्माण होते आणि तीळ खाल्ल्यामुळे सुद्धा तुमच्या शरीरावर एक चांगला रिझल्ट मिळतो. तुम्ही तीळ खाऊ शकतायत, आवळकंठी तुम्ही खाऊ शकतायत. याचबरोबर हिवाळ्यामध्ये खूप छान फळं येतात, तुम्ही सीझनल फळं खा, त्याच्यामुळे तुमचं वजन जे आहे ते नियंत्रित राहते. हिवाळ्यामध्ये शक्यतो करून तुम्ही जास्तीत जास्त करून हा एक चूक करत असतात की दिवाळी होऊन गेलेली आहे तर फराळ खूप जास्त खातात आणि त्यामुळे सुद्धा जी तब्येत आहे ती वाढलेली असते. हिवाळ्यामधला आहार कसा असावा, तुमचं जे ताट आहे रोजचं तर ते ताट हिरवं दिसायला हवं, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ काय आहे की पालेभाज्या भरपूर खा आणि हिवाळ्यात भरपूर साऱ्या पालेभाज्या मिळतात, म्हणून हिवाळ्यात पालेभाज्या व्यवस्थित प्रमाणामध्ये तुमच्या आहारात ठेवा. मेथी खा, शेपू खा, पालक खा आणि त्याच्यामध्ये डाळ टाकून खा, म्हणजे तुम्हाला प्रोटीन्स पण मिळतील, जीवनसत्वही मुबलक प्रमाणात मिळतील आणि जास्तीत जास्त करून भाकर खाण्याचा प्रयत्न करा. तुमचं वजन जे आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने नियंत्रित राहील. हिवाळ्यात वजन का वाढते? सोपं उत्तर आहे, हिवाळ्यात बऱ्याच लोकांना पाणी कमी प्यायची सवय असते आणि त्याच्यामुळे शरीराला काहीतरी भूक लागली भूक लागली असं वाटत राहते आणि ते काही ना काही खात राहतात, म्हणून वजन वाढते. म्हणून पाणी व्यवस्थित प्या. बरेच जण हिवाळ्यामध्ये चहाची सवय स्वतःला लावून घेतात. 3 ते 4 वेळेस चहा पिणं अगदी चुकीचं आहे. खरं तर 2 वेळेस काय, 1 वेळेसही चहा पिणं हे अतिशय चुकीचं आहे. चहा जे आहे तर चहामध्ये साखर असते आणि त्याच्यामुळे आपलं वजन जे आहे ते वाढत राहते. जर तुम्ही हिवाळ्यात खूप जास्त प्रमाणामध्ये चहा पित असाल तर प्लीज तुम्ही तुमचा चहा नियंत्रित करा, त्यामुळे तुमचं वजन नियंत्रित होणार आहे. म्हणून चहाची सवय लावण्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराला ग्रीन टीची सवय लावा आणि साखर कमी प्रमाणात खा, तुमचं वजन नक्की आणि नक्की नियंत्रणात राहील. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. यूट्यूबला देखील आमचं सेशन आहे, नक्की आणि नक्की ते सेशन अटेंड करा. मंगळवारी मी मोबाईल सेशन घेऊन येत आहे. मोबाईल सेशनमध्ये तुम्हाला मोबाईलच्या सर्व सेटिंग्स शिकवल्या जाणार आहे. ऑनलाईन शॉपिंग कशी करायची, ऑनलाईन शॉपिंगमध्ये फसवणूक जर होत असेल तर ती कशी टाळायची आहे, याचबरोबर डिलीट केलेले व्हॉट्सअप मेसेजेस कसे चेक करायचे आहेत, अशा खूप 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 साऱ्या सेटिंग्स आहेत. कॅब कशी मागवायची, जेवण कसं ऑर्डर करायचं आहे, याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुकच्या सेटिंग्सबद्दल सुद्धा माहिती दिली जाणार आहे. तुमचे फोटो प्रायव्हेट कसे ठेवायचे किंवा काही व्यक्ती वगळून तुमचे फोटो बाकी सर्वांना दिसावे ह्यासाठी कुठल्या सेटिंग असतात, हे सर्व गोष्टी तुम्हाला या मोबाईल कोर्समध्ये शिकवल्या जाणार आहेत. फी फक्त 99 रुपये आहे. मंगळवारी दुपारी 1:30 वाजता हा क्लास असणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.